नानासाहेब धर्माधिकारी या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आणि आप्पासाहेब आणि सचिनदादा हे सगळ्यांचे गेली वर्षानुवर्षे या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून, स्वच्छतेच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीचं अभियान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातत्याने केलं जातं. त्याचबरोबर वृक्ष प्राधिकरण असतील, वृक्षांची लागवड असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये विशेष लक्ष देण्याचं काम हे या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून केलं जातं. खरं तर या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून, समाज प्रबोधनाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून एक समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम केलं जातं. हे खऱ्या अर्थाने देशाच्या उन्नतीसाठी फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. मला अप्पासाहेब असतील किंवा सचिनदादा असेल, यांचे सगळ्यांचे आशीर्वाद या संपूर्ण परिवारावर नेहमीच असतात, तसेच माझ्यावरती पण आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांना एवढीच प्रार्थना करेन की आम्हा सर्वांना चांगलं आरोग्य लाभो आणि चांगली सद्बुद्धी. धन्यवाद.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या माध्यमातून आपले सर्वांचे आदरणीय गुरुवर्य नानासाहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्त संपूर्ण भारतभर, जसं मगाशी श्री सदस्यांनी सांगितलं तसं भारत नसेल तर आपण भारताच्या बाहेरही जिथे जिथे आपले काही देश आहेत तिथेही आपण नानासाहेब प्रतिष्ठानच्या माध्यमातून श्री सदस्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण सगळीकडे साफसफाई मोहीम राबवत आहे. तर नानासाहेब धर्मादाय प्रतिष्ठान ही प्रचंड अशी चांगली प्रतिष्ठान आहे की बाबा झाडं लावणे, झाडं जगवणे, साफसफाई मोहीम राबवणे, कुठेही घाण होता कामा नये, याच्यासाठी संपूर्ण हे नानासाहेब प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांचे सर्व श्री सदस्य अहोरात्र मेहनत करून माझा शहर, माझा गाव, माझी वाडी, माझा पाडा, माझी गल्ली कशी साफ राहील याच्याकडे बारकाईने लक्ष लावतात. त्यांचे मानावे तेवढे आभार, त्यांचे आभार मानावे तेवढे आभार कमी आहेत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आज नानासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना श्री सदस्य असेल, डोंबिवलीकर असेल, सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो आणि आज साफसफाईला आपण सुरुवात.
त्याचबरोबर सगळ्यात मोठा उपक्रम म्हणजे आध्यात्मिक अध्ययनाबरोबरच सगळ्यात मोठा उपक्रम जो नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे केला जातो तो म्हणजे वृक्षारोपण. त्याचं आज आपण डोंबिवलीच्या परिसरातल्या हायवेमधनं जर धरला तर आपल्याला लक्षात येईल की अनेक सावली देणारे वृक्ष आता तयार झाले, जे कधीतरी रोपट्याच्या रूपात या सगळ्या मंडळींनी लावले होते. त्यामुळे प्रतिष्ठानचं जे काम आहे ते समाजाला खऱ्या अर्थाने नुसतीच आध्यात्मिक दिशा न देता सामाजिक बांधिलकीची दिशा आणि सामाजिक पुढच्या सगळ्या गरजा ज्या लक्षात घेऊन बनवण्याचे काम केलं जातं. त्याबद्दल मी प्रतिष्ठानचा मनापासून आभारी आहे. त्यांनी असंच समाजातल्या नवीन नवीन मुलांना या सगळ्याची प्रेरणा देत राहावी आणि त्यांच्यातून उत्तमोत्तम देशकार्य घडत राहावं एवढीच सदिच्छा. धन्यवाद.
व्यसनमुक्ती असेल, अनेक कार्यक्रम समाजोपयोगी राबवले जात आहे. खरं म्हणजे नागरिकांनी सर्व सरकारी यंत्रणांवर अवलंबून न राहता स्वतःही जर या कार्यामध्ये सहभाग घेतला तर काय परिणाम होऊ शकतो याचं उदाहरण म्हणजे हे प्रतिष्ठान आहे. जर आपण सर्व या शहराच्या बाहेर किंवा शहरात रस्त्याला जर बघितलं, दोन्ही बाजूला दुतर्फा झाडं लावलेली आहेत, तर फक्त झाडं लावून फोटो काढणं आणि प्रसिद्धी करणं हा उद्देश नसून त्याचं संगोपन करणं आणि वाढवणं हेही त्याचबरोबर आहे. मी अनेक वेळा पाहिलंय की आपले सदस्य सायकलीवरून कॅनमधून पाणी आणून त्या झाडांना घालतात. हे असायला पाहिजे आणि हे आपल्यामध्ये सर्व आज डोंबिवलीच्या आणि महाराष्ट्राच्या म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने आज आपण हे स्वच्छता अभियान आयोजित केलं आहे. त्याबद्दल मी आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, पनवेल, तालुका अलिबाग, जिल्हा जळगाव
या सॉरी रायगड आपण या ठिकाणी हा अतिशय असा कार्यक्रम हा घेत असतात आणि स्वच्छता अभियान हे स्वयंस्फूर्तीने करणं हे खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपण जर घरी असलं, घरी बघतो तर साध्या मुलाला जरी सांगितलं बाबा घरात झाडू मारायला मदत कर, तर तो देखील त्या ठिकाणी लोक हात लावत नाही झाडूला. आणि या ठिकाणी आपण एवढे सर्वजण जे फार माझ्या मते 20-22 वर्षापासूनची तर फार 70-75 पर्यंत 60-70 पर्यंत वयाची त्या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत आणि सर्व आपण या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवत आहात, त्याबद्दल मी आपला आभारच मानतो आणि पुढील आपल्या चांगल्या कार्यासाठी आपल्याला शुभेच्छा देखील देतो. धन्यवाद.